सर्वप्रथम जय जी जय जय श्रीराय महाराष्ट्राचे आराध्य दैवत शि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा माझा वंदन शाहू फुले आंबेडकर आणि सर्व आपले महाराष्ट्राचे जेवढे पण युगपुरुष आहेत त्या सर्वांना मला मानाचं वंदन क्रांतीसूर्य ज्योती सावित्रीबाई फुलेंना मा मानाचं वंदन आपले माथाडीचे दैवत अण्णासाहेब पाटलांना माझा मानाचा नमस्कार आपले भूमिपुत्रांचे दैवत दिवा पाटील साहेबांना माझा नमस्कार मी डॉक्टर अजय राजश्री बाबुराम गुप्ता एकशे एक्कावन्न बेलापूर विधानसभा मतदारसंघातून उभा आहे माझी निशाणी आहे शिलाई मशीन पाच नंबरचा माझा बटन दाबून आप लोकांनी मला भरघोस मतांनी विजयी करा मी आहे संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता आणि एक उमेदवार माझी अशी विनंती आहे की नवी मुंबईत बरेचसे प्रश्न आहेत बरेचसे लोकं येतात बरेचसे लोकं जातात मला कोणाच्या बाबतीत काही म्हणायचं नाही मला एवढंच म्हणायचं आहे की नवी मुंबईचे जे मुद्दे आहेत एवढं चांगलं नवी मुंबई शहर वसलेलं आहे या शहरामध्ये लोकं इतकी चांगली सुशिक्षित लोक आहेत आणि या शहरामध्ये विकासासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत रस्ते आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत तसेच शाळेचे प्रश्न आहेत प्रदूषणाचे प्रश्न आहेत जागोजागी रिडेव्हलपमेंट होत आहेत तर बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे औद्योगिक क्षेत्रामध्ये लोकांना नोकऱ्या नाही आहेत यंग मुलं अठरा एकोणीस वर्षाची वीस वर्षाची ते कॉलेजेस इतकी आहेत ते पास आऊट होऊन निघतं आणि त्यांच्याकडे नोकरी नाही आहे माझं असं आहे की इथे औद्योगिकरण इतकं चांगलं करायचं आहे की शाळेतून सॉरी कॉलेजमधून निघणारा महाविद्यालयातून निघणारा एकही जोही मुलगा असेल जो विद्यार्थी असेल त्याला निघायच्या आधी त्याला नोकरी मिळाली पाहिजे त्याच्यानंतर भूमिपुत्रांच्या गावात जेवढ्या पण जमिनी आहेत त्यांची घरं आहेत ती अजूनपर्यंत प्रस्थापितांना योग्य करून दिली नाहीत ती घरं कधी तुटू शकतात त्या प्रस्थापितांची घरं आहेत आगरी कोळींची बांधवांची कुणबींची घरं आहेत ती घरं योग्य रीतीने प्रॉपर झाली पाहिजे तसंच या नवी मुंबई शहरामध्ये पाण्याचा दबाव आहे तो इतका कमी आहे ना की आपल्या मोरबे डॅममधून पाणी येतं ते कुठे पोचतं कसं आता काही कळत नाही तो पाणं लोकांना पाणी मिळायला पाहिजे लोकांना तसंच विजेचा प्रश्न पण आहे वीज इतकी कमी आहे म्हणजे कधी पण जाते कधी पण येते काही ठिकाणी काही एरियामध्ये बरेच सेक्टरमध्ये असे ना वीज कधी जाते कधी येते कळत नाही लाईटचे बिल एवढे महाग झालेत लाईटच्या बिलामध्ये आपण लोकांनी बघितलं तर एक दोन तीन चार प्लस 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 का लावतात एवढे टॅक्स का लावतात पहिले आम्हाला दोनशे रुपये बिल यायचं तीनशे रुपये यायचं पाचशे रुपये भिलायचं हजार रुपये यायचं आता दोन हजार पाच हजार दहा हजार पंचवीस हजार पन्नास हजार लाख ला रुपये बिल ला येतं ते काय करून ठेवलं आहे कुठे हा आमचा महाराष्ट्र ठेवला आहे त्याच्यासाठी माझं असं आव्हान आहे की नवीन माणसांना जे सुशिक्षित आहेत माझ्यासारखी लोकं खूप कमी आहेत राजकारणामध्ये मी नवी मुंबई जेव्हा सुरू झाली सिडको वसाहत आली तेव्हा पहिली दहा लोकं राहायला अस आली असतील त्या दहा लोकांपैकी आमची फॅमिली आहे आमच्या फॅमिलीने लहानपणापासून नवी मुंबईच्या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आणि सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये नेहमीच बांधिलकी ठेवली आहे आणि लोकांचे प्रश्न हाताळले आहेत मला फक्त तुमची साथ पाहिजे आहे संभाजी ब्रिगेड अशी पार्टी आहे त्यांच्याकडे एवढी मोठी ब्रिगेड आहे की सगळी माझ्या पाठीशी उभी आहे तर माझा एक लोकांना आव्हान आहे की जेवढे पण बेलापूर मतदारसंघातील जेवढे पण लोक जेवढे पण मतदार माझ्या पाठीशी उभे राहावं आणि माझा हात भक्कम करावं मी अगर विधानसभेत गेलो तर तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील कारण या नवी मुंबईमध्ये इतके प्रश्न आहेत ना ते मार्गी लावण्याचा कोणी प्रयत्नच केला नाही मागच्या एवढं असं बा बहात्तर पंच्याहत्तरमध्ये महानगरपालिकेशी जेव्हा झाली ब्याण्णव पंच्याण्णव सॉरी त्याच्यापासून महानगरपालिकेत इतके नगरसेवक येऊन गेले इतक्या गोष्टी येऊन गेल्या पण तुम्ही बघितले आज पण रस्ते खोदले जात आहेत आप हाच रस्ता घ्या तुम्ही माथाडींचा सेक्टर कने कुठे कुठेही गाड्या पार्किंग आहे प्रॉपर काहीच नाही आहे गावामध्ये जा अँब्युलन्स जाऊ शकत नाही फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही या गोष्टी कोण करणार कधी करणार आणि किती वर्षानंतर करणार आज पन्नास वर्षं झाली आहेत पन्नास वर्षामध्ये अगर नवी मुंबई अगर प्रॉपरली नाही होत असेल तर कोण करणार तर येणाऱ्या शंभर वर्षामध्ये काय होणार म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की संभाजी ब्रिगेडचा माझा पाच नंबरचं बटन दाबून अजय गुप्ताला भरघोस मतांनी निवडून द्या जय जिजाऊ जय शिवराम वंदे मातरम जय संविधान जय आंबेडकर साहेब बघा माझं अगर तुम्ही जाहीरनामा बघितला असेल तर मी तुम्हाला खिशात आत्ता ठेवलं तुम्हाला दाखवतो माझ्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे की माझे सगळे प्रश्न आहेत त्याच्यात जे जे प्रश्न आहेत मी सगळे मांडले आहेत माझा मोठा पण जाहीरनामा त्याच्यामध्ये पण दिलेले आहेत मी त्याच्यामध्ये मी पूर्ण मुद्दे घेतले आहेत प्रदूषणाचा मोठा प्रश्न आहे तुम्ही आज सकाळी तीन वाजता चार वाजता बघा एवढे प्रदूषण आहेत ना त्याचा कोणी कंट्रोल करत नाही आणि हे एवढे सगळे जागोजागी जे बॅनर्स आहेत होर्डिंग्स आहेत त्याचा प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महिलांच्या सुरक्षितता महिलांसाठी आणि मुलींसाठी बॅड टच आणि गुड टच ही गोष्ट प्रत्येक शाळेमध्ये झाली पाहिजे तसे जेवढी महानगरपालिकेच्या नवी मुंबईच्या शाळा आहेत म्युन्सिपालिटीच्या त्याच्यामध्ये एन सी सी कॅडेट कुठेच नाही आहे एन सी सीचं मी सुरुवात करणार आहे त्याच्यानंतर शाळेमध्ये ज्या प्रायव्हेट शाळांची व्यवस्था आहे ती मला नाव नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळेत करायची ज्या आरोग्यासाठी मला चांगलं हॉस्पिटल बनवायचं आहे मला चांगली महाविद्यालयं बनवायची आहेत मला शिक्षणासाठी सगळ्यात जास्त इथे विकास करायचा आहे आरोग्यासाठी विकास करायचा आहे पाण्यासाठी करायचा आहे प्रदूषणासाठी करायचं आहे तसंच मला इलेक्ट्रिकसाठी मोठी व्यवस्था करायची आणि सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा घेतला पाहिजे मला जेवढी पण यंग ब्रिगेड आहे जेवढी पण यंग मुलं आहे ती महाविद्यालयानंतर निघाल्यानंतर त्यांना जॉब हातोहात मिळाला पाहिजे हा माझा मोठा मुद्दा आहे <laughs> माझं तेच म्हणणं आहे तुम्ही जर कुठली लिस्ट घेऊन टाका कुठलाही मतदार इथे पंधरा उभे आहेत ऐरोलीमध्ये पण सोळा सतरा उभे आहेत तुम्ही कुठेही बघा त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्यासारखा एक दोन तीन भेटतील बाकी तुम्हाला नाही भेटणार आम्ही जर लोक सुशिक्षित आहेत त्यांना एक एक गोष्टी माहीत आहे त्यांना एक एक सह्या करताना एक सेकंदामध्ये आम्ही डिसिजन घेऊ शकतो ती लोकं एका सेकंदामध्ये डिसिजन घेऊ शकत नाही मला अॅनलिटिकल स्किल्स आहे मला कम्युनिकेशन स्किल्स आहे मला काय माहीत आहे लहानपणापासून महाराष्ट्र बघितलेला आहे मी शाळेत शिकताना माझ्याबरोबर सगळ्या नवीनतले सगळे गावातली पोरं माझे मित्र होती मला माहीत आहे लहानपणापासून गावातल्या लोकांनी नीम आगरी कोळ्यांनी काय काय सोचलं आहे ते मी सर्व पूर्ण करणार आहे त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सुशिक्षित लोकं तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो पुढे गेलाच पाहिजे माझ्यासारखा जो ग्रॅज्यु જ્યુટ માણસ છે જાણ હે ज्याला विचार आहे ज्याच्यावरती एक गुन्हा नाही ज्याच्यावरती एक एफ आय आर नाही जो सुशिक्षित आहे अशा माणसाला तुम्ही निवडून दिला तर तुमचे प्रश्न मार्गी लागणारच आहे कारण मला कोटात जायचं नाही मला कुठे केसेस नाही आहेत मला फक्त लोकांवर राहायचं आणि मी जमिनीवर राहणारा माणूस आहे मला कधीही कोणीही भेटू शकतं कधीही फोन करा मी रात्री अपराती पण फोन उचलतो माझ्या ह्याच्यात बघितलं तर मी अजून एक सांगितलं आहे काल पण मी पत्रकारांना सांगितलं माझा जो पगार आहे तो पंचवीस टक्के म्हणा पन्नास टक्के म्हणा पूर्ण पगार म्हणा मी लोकांसाठी देणार आहे आणि अजूनही मी काल एक सांगितलं की मी स्टॅम्प पेपरवर बॉन्ड पेपर लिहून द्यायला तयार आहे की माझ्या मतदारसंघातील एकशे एकावन्न बेलापूर मधील पंचवीस टक्के एकत्र झाली आणि त्यांना वाटलं की मी काम करत नाही माझ्या जाहीरनाम्यापर्यंत काही केलं नाही आणि मी करू शकत नाही त्यांनी मला माझ्यावरती कंप्लेंट करावी एफ आय आर करावी मी त्या दिवशी माझ्या पदाचा राजीनामा देईन हे मी लिहून ठेवलेला आहे आजची नगरी न्यूज ला सबस्क्राईब करा लाईक कमेंट आणि शेअर करा